आपण पाहत आहात राजगड न्यूज. सत्यता हीच आमची ओळख.
भोर तालुक्यातील विसगाव खोऱ्यामध्ये गणेश चतुर्थी सण मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं साजरा केला जातो. गणेश उत्सव 3 आठवड्यावर येऊन ठेपला आहे. कारागिरांची गणेश मूर्तीवर रंगाचा शेवटचा हात फिरवण्याची लगबग सुरू आहे. भोर तालुक्यातील उत्रौली गावात मूर्ती निर्मितीतील सुबकता आणि आकर्षक रंगसंगती तसेच आकर्षक सुबक चैतन्यमय गौराईचं माहेरघर उत्रौली असल्यानं येथील गौराई गणेश मूर्तींना मागणी जास्त आहे. येथील गणेश मूर्तिकार हजारोंच्या संख्येनं गणेश मूर्ती आणि गौराई घडवण्याचं काम करत असतात. उत्रौली आणि पंचक्रोशीत तयार होणाऱ्या गौराई आणि गणेश मूर्तींना शेगाव, लातूर, बुलढाणा, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, लालबाग, धुळे, गुजरात, वापी, सुरत, बडोदा, दिल्ली, मद्राससह परदेशात इंग्लंड, अमेरिका येथे गौराईंना मोठ्या प्रमाणात मागणी आहे. मूर्तिकार दिवस रात्र जागून मूर्तीचं रंगकाम पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. गणेश मूर्तींची उंची शाडूची माती, लाल माती, मुलतानी मातीचा वापरावर भर द्यावा लागतो. वाढलेली मजुरी, कच्च्या मालाच्या किमतीत 10% वाढ, रंगाची 10% वाढ, इमिटेशन ज्वेलरी 10%, यामुळे गणेश मूर्तींची किंमत 10%नं वाढणार आहे. असं असलं तरी गणेश मूर्तिकार गणेश मूर्तीवर शेवटचा हात फिरवत आहेत. रेखीव, सुबक, आकर्षक तसेच योग्य रंगसंगतीचा वापर करून गणेश मूर्ती तयार केल्या जातात. लालबागचा राजा दगडूशेठ हलवाई, पुण्यातील मानाचे पाचही गणपती, दागिना विरहित दगडूशेठ सिद्धिविनायक, विठ्ठल बालाजी रूप शारदा गणेश, मानाचे गणपती कसबा, गुरुजी तालीम तुळशीबाग, बालगणेश टिटवाळा 5 आकारात, दगडूशेठ गणपती 8 आकारात, हरणधारी कमळात विराजमान झालेली शेषनाग, लालबागचा राजा 4 आकारात, फुलावरील विराजमान भटरूपातील गणेश, विविध सिंहासनाधीश्वर गणेश, चौरंग, पद्मासन, शिवरेकर, फेटाधारी जयमल्हार, जय हनुमान, बाहुबली, बालगणेशा, तांडव अवतार, शिवावतार, उंदीरथ, आकर्षक मूषक सेट, सिद्धिविनायक, चरण पूजनाचे गणपती यांसह 95 प्रकारच्या गणपती मूर्तींना मोठ्या प्रमाणात मागणी आहे. हसरी खळीची गौराई, अंबाडा खळी, चंदन स्किन अशा नाविन्यपूर्ण गौराईंना मागणी आहे. उत्रौली गावात साधारणपणे 15,000 गणपती आणि गौरीचे 60,000 जोड आणि लक्ष्मीचे पाऊल, मूषक, बाळ, हरतालिका, भातुकलीच्या खेळातील जाती, भांडी, तुळशी वृंदावन, कृष्ण बनवले जातात. मूर्ती साच्यातून काढणं, घासणं, आकर्षक रंगसंगतीत ती रंगवणं, प्लास्टिकच्या वेष्टनातून गुंडाळून खोक्यात गवत भरून मूर्तीचं पॅकिंग करणं अशी कामे रात्रंदिवस सुरू आहेत. बाप्पांची मूर्ती रंगवण्याचं काम अंतिम टप्प्यात असून नागरिक, आबाल वृद्ध मूर्तीशाळांमध्ये रंगवलेल्या आकर्षक रंगसंगती देखण्या बाप्पांच्या मूर्ती पाहण्यासाठी गर्दी करत आहेत. या गणेश कला मंदिरात अनेक प्रकारच्या मूर्ती पाहावयास आणि आपल्या आवडत्या रंगसंगतीनुसार गणेश मूर्ती उपलब्ध होत असल्यानं भाविकांनी गणेश कला मंदिरात गर्दी केली आहे.
59 वर्षांची परंपरा असलेला जयश्री गणेश कला मंदिर गौरी गणपती कारखाना अविरत चालू आहे. कारखान्यामध्ये 12 महिने 37 महिला, 8 पुरुष कुशल कारागीर मूर्ती घडवण्याचं काम करतात. उत्कृष्ट दर्जाच्या सर्वांग सुंदर गौरी आणि गणेश मूर्ती बनवल्या जातात. गणेश चतुर्थी उत्सव हा ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. कारखानदार, कलाकार, कारागिरांचे अविरत कष्ट, त्यांची चिकाटी, प्रामाणिकपणा, नवे देण्याचा प्रयत्न, कुशलता यामुळे आराध्य दैवत गणरायाची मागणी जास्त आहे.
आम्ही दरवर्षी सालाबादप्रमाणे घरगुती गणपती उत्सव करतो. तर अतिशय भक्तिभावाने आणि पारंपरिक पद्धतीने तो केला जातो आणि दरवर्षी आम्ही उत्रौलीला या कुंभार सरांकडून गणपती घेत असतो. अतिशय सुबक अशा मूर्ती आणि अतिशय रिजनेबल रेटमध्ये. आणि मूर्तींचे भाव जर तुम्ही बघाल तर अक्षरशः त्या मूर्तीच्या चेहऱ्यावरच्या भावांमध्ये खरंच म्हणजे आपण जी पूजा वगैरे करतो ती सार्थक झाल्यासारखं वाटतं.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या गणरायाचं आगमन जवळ आल्यानं गणेश मूर्तीवर शेवटचा हात फिरवला जातोय. गणेश मूर्तींना रंगकाम अंतिम टप्प्यात आलंय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चांगली मागणी राहील. शाडू माती आणि जिप्सम पावडर ही राजस्थानवरून मागवली जाते. Eco friendly colour pen Pune येथून, मनपसंत कापड सुरतवरून मागवले जाते. कास्टिंग, फिनिशिंग, पेंटिंग, पॅकिंग या विभागानुसार कारागीर कामाला गती देत आहेत. सध्या गणेश भक्त गणेश मूर्ती बुकिंगसाठी कारखान्यात गर्दी करतायत.
बरोबर मी पावलांचे प्रकार आहेत 2-3, छोटे पाऊल, मोठे पाऊल, त्याचबरोबर उंदीर सेट 2 प्रकारचे, मोठे उंदीर, छोटे उंदीर, त्याचबरोबर बालकांचे म्हणजे गौरीपुढं जे तिचे मुलं म्हणून मांडतात त्याचे पण 2-3 प्रकार आहेत, छोटा मोठा. त्याचबरोबर माझ्याकडे जवळजवळ 40 एक कामगार आहेत, त्यांना घेऊन हा व्यवसाय मी चालवते. त्या कामगारांची मला खूप व्यवस्थित साथ मिळते, त्याच्यामुळं मी आत्तापर्यंत इथपर्यंत पोहोचले. त्यांचे जास्त आभार. जेव्हा जेव्हा मी त्यांना बोलवते तेव्हा तेव्हा त्या माझ्या हाकेला उभे राहतात आणि हा व्यवसाय वाढवण्यासाठी त्यांची मला खूप मदत होते. काल लोकांना टिकाऊ जास्त लागतं, त्याच्यामुळं फायबर पण बनवतोय आपण. फायबरमध्ये पण 3 प्रकार आहेत, 3 फूट, 3.5 फूट आणि 4 फूट. हे तिन्ही प्रकार मी बनवते. बाजारामध्ये त्याची किंमत आहे जास्त, कारण ते टिकाऊ आहे. मग त्याच्यामुळं फायबर पण मी बनवते आणि POP पण बनवते. बॉडीमध्ये 5 प्रकार आहेत, त्याच्यामध्ये 1 नंबरची छोटी, नंतर जसे जसे नंबर वाढत जातात तसे तसे बॉडीचा आकार वाढत जातो. 5 नंबरची सगळ्यात मोठी गौर आहे. जशी गौरी आपण घेणार तशी बॉडी आपण ती चूज करू शकतो आणि म्हणजे ते आकारबद्ध मिळते आपल्याला ती. कारण पूर्वी कसं एकच प्रकारची गौरी आणि बॉडी पण एकच प्रकारची असायची. त्याच्यानंतर 2-3 प्रकारच्या गौराई निघाल्या, पण बॉडी ही एकच प्रकारची होती, त्याच्यामुळे धड छोटं दिसायचं आणि गौरी मोठी दिसायची. आता आम्ही काय केलंय, जशी गौरी असेल तसेच धड पण बनवले, त्याच्यामुळं बॉडीचे पण 5 प्रकार आहेत आणि गौरीचे 17-18 प्रकार आहेत.